Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
मिरची यात पिकाला लोक लोकांना माहिती आहे की बोकड्या कोकड्याने खूप लोक हैराण असतात आणि लोकांना एक हे झालं की रासायनिक शिवाय मिरची ही पीक येत नाही. या एक तासाच्या पाण्याच्या नियोजनावर हा पूर्ण हा पाऊण एकरचा प्लॉट आपण इथं तयार केलेला आहे. फक्त रामा ॲग्रोटेकचा एक कॅन्ड, एक बॉटल आपण खिशात घेऊन एक येऊ शकतोय आणि फवारू शकतोय. नमस्कार, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी श्री विजय गाडवे, मोरे एजन्सी मोरगाव. आज आपण स्वतःच्या घरच्याच प्लॉटला रामा ॲग्रोटेकची काय उत्पादनं वापरल्यात. लोक म्हणतात की तुम्ही दुसऱ्यांना शेतकऱ्यांना वापरत येता, स्वतःच्या शेतीत काय वापरता का नाही, तर तेच तुम्हाला सर्व सर्व शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी आज आपण स्वतःच्या मिरची या प्लॉटवर आलेलो आहोत. तर मिरचीत मिरचीत जसा बदल किंवा मिरची मिरची यात पिकाला लोक लोकांना माहिती आहे की बोकड्या कोकड्याने खूप लोक हैराण असतात आणि लोकांना एक हे झालं की रासायनिक शिवाय मिरची हे पीक येत नाही. तर त्या गोष्टीला आपण बगल देऊन स्वतःच्या शेतीत रामा ॲग्रोटेकची उत्पादन वापरून कसा रिझल्ट आला आणि ह्या प्लॉटला पूर्णतः आमच्या मिसेस यांनी पूर्ण प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. तर त्यांना चला आज त्यांच्याकडून जाणून घेऊ की या प्लॉटचं कसं नियोजन. तरी शेतकरी मित्रांनो, या आमच्या आंबी आणि मोरगावमध्ये पाण्याची खूप कमतरता आहे. कमी पाण्यात आपण मल्चिंग टाकले, मल्चिंगमध्ये ड्रीप टाकून कमी पाण्यात, कमी म्हणजे फक्त दिवसाआड एक तास पाणी, या एक तासाच्या पाण्याच्या नियोजनावर हा पूर्ण हा पाऊण एकरचा प्लॉट आपण इथं तयार केलेला आहे. तर तो प्लॉट कसा तयार केला, त्याला कोणती कोणती खतं वापरलेत, चला ते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. तर या आहेत आमच्या पत्नी श्री स्वाती विजय गाडवे. तर तुम्ही जरा आमच्या शेतकरी मित्रांना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी स्वाती विजय गाडवे. हा आमचा घरचा आहे मिरचीचा प्लॉट. तर आम्ही सगळे रामायणचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. याला बाहेरचं काहीच वापरलेलं नाही. बायोसमृद्धी, ज्ञानशक्ती, बायो सृष्टी, सायझर, रूट मॅजिक, निमकरंज हे असे मायक्रोन्यूटन हे असे प्रॉडक्ट वापरलेले आहेत हे आपल्या मिरचीला.
सायझर मायक्रोन्यूटन
तर एक नंबर रिझल्ट आलेला आहे.
सुरुवातीपासून सुरुवातीपासून ड्रिंचिंगपासून
सुरुवातीपासूनच सगळे वापरलेले आहेत आपण, ड्रिचिंगपासून. आणि पहिला तोडा आहे दि दीडशे दीडशे किलोचा आहे पहिला प्लॉट. तर पहिलं म्हणजे कसं पिशव्या ही करून लेडीजला टाका टाकावं लागायचं सगळं मिरचीला, आणि वजन हे जास्त असल्यामुळं काही जमत नव्हतं.
वजन जास्त,
पण आता केंडही वापरून आता सोपंच झालेलं आहे ड्रीपमध्ये हे वापरून, त्यामुळे झटकीपट पण होतं आहे.
ड्रिपने
औषधाचं काही जास्त कष्ट नाही आहेत. पाण्याद्वारे सगळे आपलं हे झालेलं आहे.
ड्रिपने
तर
द्वारे औषधं सोडतोय, सोडता येतंय.
सोडता येतात.
त्यामुळे महिला पण शेतीमध्ये सक्सेस झालेल्या आहेत.
चला ते दाखव.
महिला शेती करू शकतात आणि हे म्हणजे रामा ॲग्रोटेकचे औषधं केंद्राने आणून सोडू शकतो. रामा ॲग्रोटेकची जैविक खतं आल्यापासून महिलांना शेती करणं सोपं आणि सुलभ झाले. कष्ट कमी, कमी वेळात जास्त उत्पन्न मिळवता येतं.
साध
घरची मदत कमी असली तरी सुद्धा महिला करू शकतात, उत्पन्न मिळवू शकतात.
हा स- पूर्ण प्लॉट स्वतः सांभाळताय, तर हा प्लॉट किती दिवसाचा आहे?
हो, अडीच महिन्याचा आहे.
तर पहिला तोडा किती दिवसांनी झाला?
पन्नास दिवसांनी.
किती निघाला माल पहिल्या तोड्याला?
दीडशे किलो.
दुसरा आणि तिसरा तोडा चालू आहे, पाचशेपर्यंत.
अडीचशे. तिसरा तोडा चालू आहे. पाचशेपर्यंत जाईल.
आणि रेट?
रेट आहे पन्नास साठ भेट.
मग ज्या तुमच्याबरोबर महिला अजून शेती करतात स्वतः, जे पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जे महिला जे शेती करतात त्यांना तुमचा काय असेल मेसेज?
की रामा ॲग्रोटेकचीच हे प्रोडक्ट वापरा आणि शेती समृद्ध करा.
कसं वाटतं?
महिलांनी शेतीत उप उतरलं पाहिजे, स्वतः कष्ट करून शेती आणली पाहिजे.
शेती. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या घरच्यांची साथ असेल तर आपण चांगल्या प्रकारे शेती करू शकतो.
हां.
हे आता आपण रामा ॲग्रोटेकच्या विविध औषधांनी दाखवलेच आहे. तर हे पहा, मिरचीच्या पिकात जेवढं आपण माझं लक्ष कमी असताना सुद्धा घरच्यांनी हा पूर्ण प्लॉट रामा ॲग्रोटेकच्या औषधावर आणला. आणि हे पहा शेतकरी मित्रांनो, हेच रासायनिक जर असतं तर हे महिलांना आणता आलं नसतं, वजा आणि ते रासायनिक खत टाकता आलं नसतं. हे शक्य झालंय फक्त रामा ॲग्रोटेकचा एक कॅन्ड, एक बॉटल आपण खिशात घेऊन एक येऊ शकतोय आणि फवारू शकतोय. म्हणूनच रामा ॲग्रोटेक काय म्हणतंय, जे चवीने खाणार त्यालाच रामा ॲग्रोटेक देणार. प्लॉट डेव्हलप केल्यामुळे आम्ही रामा ॲग्रोटेक वतीने असं सांगू शकतो की शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकची अशी एक एकमेव कंपनी आहे की ती नाती आणि माती जपवण्याचे काम करते.
काम.
हां.
एकदा अवश्य वापरून बघा, आपल्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल घडवा.
आणि आप.
कृष्णारी, धन्यवाद.